नाशिक रोड या ठिकाणी गजबजलेल्या वस्तीमध्ये भर रस्त्यावरील मुक्तिधाम समोर असलेल्या शिवम कॉम्प्लेक्सजवळील झाडावर चक्क सहा फूट धामण या जातीचा साप आढळून आल्यानं परिसरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये काही काळ घबराट निर्माण झाली होती. मात्र सर्पमित्रानं या धामणला अतिशय कौशल्यानं पकडल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. नाशिक रोडला मुक्तिधाम समोर शिवम कॉम्प्लेक्स असून त्या ठिकाणी सर्व व्यावसायिक व्यापारी आहेत. त्यांचे वेगवेगळे व्यवसाय असून गुरुवारी दुपारी दोनच्या दरम्यान याच कॉम्प्लेक्समध्ये मनसेचे ॲडव्होकेट नितीन पंडित यांच्या तिसऱ्या मजल्यावर ऑफिस असून या ऑफिसच्या बाजूलाच इमारतीजवळच उमराचं झाड आहे. या झाडावर एक सहा फुटी धामण ॲडव्होकेट नितीन पंडित यांना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी तातडीने ऑफिसच्या खाली येऊन सर्पमित्र सलमान शेख आणि त्यांचे साथीदार आदित्य जारास यांना फोनवरून माहिती देऊन या ठिकाणी धामण असल्याचं सांगितलं. त्यानंतर दोघेही सर्पमित्र तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत धामण बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर दोघा सर्पमित्रांनी अतिशय कौशल्यानं झाडावर चढून या धामणला पकडलं. परिणामी त्यानंतर या ठिकाणी व्यापाऱ्यांनी आणि रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला.
आपल्याला मुक्तिधाम मंदिरासमोरून पूनम पावभाजी इथून ॲडव्होकेट नितीन सर पंडित यांनी कॉल केला असता, हे ॲडव्होकेट आहे, अ, झाडावरती धामण जातीचा सर्प चढला होता. अ, मी सर्पमित्र सलमान आणि आमचे छोटे बंधू सांगा ना.
आदित्य सुनील जारस. आम्ही सर्पमित्र.
आम्ही याला झाडावरती चढून रेस्क्यू केलं. रेस्क्यू केल्यानंतर याची एक चांगली माहिती दिली की हा बिनविषारी जातीचा धामण सर्प आहे. अ, पावसामध्ये कसं आहे, घरापाशी विटा कचरा वगैरे असल्यावर हे तिथं येऊन लपता, त्यांना मेंढक वगैरे खाण्यासाठी तिथं असता.
आणि अ, सर्व जमा झाले होते आणि मग मी सलमान शेख आणि त्याचे मित्र आदित्य जारस यांना फोन केला. ते त्वरित आले, पाच मिनिटात आले आणि त्यांनी कसं कष्ट करून त्या झाडावर हा साप पकडला आहे. सांगायचं एवढंच आहे की अ, साप असं काही दिसत असेल, अ, काही पण असे जे प्राणी दिसत असतील तर त्यांना मारू नका, दगड मारू नका. हे यांना काही कळत नाही, हे काही करत पण नाही. पण तुम्ही अ, सर्पमित्रांना बोलवा. सर्पमित्र आज पाच मिनिटात हजर झाले आहेत. आज जर कुठे घरामध्ये घुसला असता तर जीवितहानी झाली असती, जर तो विषारी असता तर. फक्त माझं सांगणं एवढंच आहे की अ, सर्पमित्रांना त्वरित कॉल करत जा आणि सर्पमित्रांचे नंबर सामाजिक कार्यकर्त्यांकडे असतातच, कॅलेंडरमध्ये असतात, सर्वीकडे असतात. आणि म्हणून तुम्ही विशिष्ट काळजी घेतली पाहिजे जेव्हा हे सर्प असे सर्प फिरत असतात त्यावेळेला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.